kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता ऋषीने जे लग्नासाठी त्याच्याकडे प्रपोजल आलं होतं ते सरळ सरळ नाकारलेलं असतं. अनिकाला अनिकासोबत लग्न करण्यासाठी सरळ सरळ ऋषीने इथे नकार दिलेला असतो आणि नकार दिल्यानंतर सारी बंधनं तोडूनच ऋषी इकडे नयनताराची सगळी बंधनं सगळ्या गोष्टी सोडूनच आता ऋषी इकडे कमळीला भेटण्यासाठी निघालेला असतो. सोबतच आता आपण पाहत आहोत की आता ऋषीने नकार दिल्यामुळे इकडे मात्र नयनतारा कोलमडून गेलेली असते, नयनतारा आजारी पडलेली असते आणि त्याचबरोबर इथे तिची अवस्था खूपच गंभीर असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, पाहायच्या आहेत. आता ऋषी केव्हा कसा तिकडे जातो, kamali गुंडाच्या तावडीत कशा पद्धतीने अडकते आणि ऋषी अगदीच फिल्मी स्टाईलने तिथे जात तिचा जीव कसा वाचवतो आणि इथे भर पावसामध्येच दोघाचा रोमान्स कसा रंगतो, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, पाहायच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला मग वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या ट्विस्टला या सुरुवात करूयात. कमळीला ऋषीने भेटण्यासाठी बोलावलेलं असतं आणि तेव्हा kamali बराच वेळ त्याचा इथे वाट बघत असते. बराच वेळ वाट बघून सुद्धा ऋषी न आल्यामुळे आता शेवटी ती तिथून खूप काही विचार करून निघायच्या तयारीत असते. पण शेवटी तिचं मन तिला मानायला तयारच नसतं की ऋषीने तिला फसवलं आहे आणि तो येणार नाही म्हणून. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता कशा पद्धतीने ऋषीसमोर हे लग्नाचं सगळं काही आलेलं असतं. इकडे एकमेकांना पेढा भरूनच ह्या सगळ्या तयारी सुरू असते आणि तेव्हाच ऋषी म्हणत असतो, एक मिनिट, हे सगळं काय आहे, मला काही कळणार आहे का? आणि तुम्ही हे सगळं असं अचानकच हे मला नाही कळत आहे, तुम्ही कशाबद्दल काय बोलताय ते, प्लीज तुम्ही मला जरा सविस्तर सांगणार आहात का? असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा तो त्याच्या आईला म्हणत असतो, मॉम हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर तू मला इथे कशासाठी बोलवलंयस आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की खूप इम्पॉर्टंट काम आहे असं म्हणून तू मला इथे बोलवलेलं आहेस, मग हे कसलं काम आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत मला काही कळणार आहे का, असं सुद्धा आता ऋषी इथे बोलत असतो. तेव्हा ऋषी हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे नयनतारा काहीच बोलत नसते, पण इकडे रागिनी मात्र म्हणत असते, अरे ऋषी काय करतोयस हे सगळं आणि त्याचबरोबर तुला तुझ्या आईचा निर्णय मान्य नाही आहे का, म्हणजे इथे तुझ्या आईनं आणि त्याचबरोबर मी इथे निर्णय घेतलेला आहे. आणि तेव्हा ऋषी म्हणत असतो, मी माझ्या आईशी बोलत आहे, प्लीज मला आत्ता माझ्या आईशी बोलणं खूप जास्त गरजेचं आहे, इम्पॉर्टंट आहे. आणि तेव्हा हे सगळं काही इथे बोलत असतानाच आता ऋषी इकडे खूप चिडलेला असतो.
तो म्हणत असतो, हे सगळं काय आहे आई, प्लीज तू मला सांगणार आहेस का? का सांगत नाही आहेस ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत आणि त्याचबरोबर हे सगळं इथे काय आहे? कारण तू मला इथे खूप इम्पॉर्टंट काम आहेस म्हणून इथे बोलवलेलं होतं आणि म्हणूनच मी इथे आलेलो होतो. प्लीज मला ह्या सगळ्या गोष्टी आत्ताच्या आत्ता तू सांग, असं ऋषी इथे बोलतो. तेव्हाच नयनतारा म्हणत असते, हे बघ ऋषी, प्लीज शांत हो, मी तुला सगळं सांगणारच आहे. आणि इथे लगेचच आता जे ऋषीचे बाबा आहेत ते सुद्धा आलेले असतात आणि ते आल्यानंतर इकडे लगेचच आता कामिनी मुद्दामूनच म्हणत असते, बघितलं आता तर इथे जे काही आपले व्याही आहेत ते सुद्धा आलेले असतात. आणि व्याही हे शब्द ऐकल्यानंतर आता तर इकडे जे ऋषीचे बाबा आहेत त्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. ते म्हणत असतात, काय व्याही वगैरे म्हणजे काही कळलं नाही तुमच्या बोलण्याचा टोन. आणि तेव्हा हे सगळं काही बोलत असताना आता आपण पाहतो की इकडे मात्र लगेचच जे काही ऋषीचे बाबा आहेत ते विचारल्यानंतर इकडे कामिनी म्हणत असते, हो तुम्हाला आम्ही सगळ्या गोष्टी इथे सांगणारच आहोत. म्हणजे इथे मी, रागिनी आणि त्याचबरोबर इथे नयनतारा आम्ही तिघींनी मिळून ऋषी आणि त्याचबरोबर इथे अनिकाचं लग्न ठरवलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर आता इकडे त्यांना धक्काच बसतो. ते म्हणत असतात, काय हे कसं शक्य आहे आणि ह्या गोष्टी कशा शक्य आहेत असं बोलल्यानंतर आता नयनताराला ते विचारतात, नयनतारा हे सगळं काय आहे आणि हे कशाबद्दल बोलत आहेत, मला काही समजेल का? तेव्हाच नयनतारा म्हणत असते, हो तुम्ही जे ऐकताय ते अगदीच बरोबर आहे, ते अगदीच खरं आहे आणि हे कधी कसं ठरलेलं आहे? तेव्हाच आता इकडे नयनतारा म्हणत असते, हो अनिका आपल्या स्टेटसला शोभन अशी मुलगी आहे आणि त्यामुळेच मी इथे तिचं लग्न ठरवलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी तू मला सांगाव्याशा नाही वाटल्या का? तू असं हे सगळं कसं काय ठरवू शकतेस? आता तेव्हाच इकडे ऋषी म्हणत असतो, पण मॉम हे सगळं खूप विचित्र आहे असं तुला वाटत नाही आहे का? आणि तू ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने का बरं केलेल्या आहेस? असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला kamali अजून तरी तिथेच बसलेली असते. ती म्हणत असते, नाही ऋषी सर मला अजिबात फसवणार नाही आहेत, मला माहिती ऋषी सर नक्कीच मला भेटायला येतील आणि ऋषी सर मला फसवणार नाही, धोका देणार नाहीत असं सुद्धा इथे आता kamali बोलत असते. आणि तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण इकडे पाहतो की आता ती म्हणत असते, पण काय झालेलं काय असेल आणि इथे मी तर आता मैत्रीची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केलेली आहे, म्हणूनच मला असं वाटतंय की नाही थोड्या वेळासाठी इथे वाट बघितली पाहिजे. मी एकदा मैत्री तोडण्याचा आणि ऋषी सरांना माझ्यापासून लांब करण्याचा मी प्रयत्न केला होता, पण ते तसं शक्य झालं नाही आहे. म्हणूनच मला असं वाटतंय की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मला थोडीशी वाट बघितली पाहिजे, थोडीशी ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केला पाहिजे असं इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता इकडे कशा पद्धतीने जी काही ऋषी आहे तो म्हणत असतो, नाही पण मला हे मुळात मान्यच नाही आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्या अगोदर अगोदर तुम्ही मला एकदा विचारायला हवं होतं, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी परस्पर कशा काय ठरवल्या आणि त्याचबरोबर मला हे अजिबातच मान्य नाही आहे असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी ते बोलल्यानंतर इकडे मात्र लगेचच आता कामिनी म्हणत असते, अरे तुला विचारायचा काय संबंध आहे? आणि त्याचबरोबर इथे घरची लोकं जे सांगतायत ते सगळं काही इथे योग्यच आणि तुमच्या फायद्याचंच तर असतं ना. पण आता इकडे तो त्याच्या आईशी बोलत असतो, तो म्हणत असतो, नाही मॉम, मला हे अजिबातच मान्य नाही आहे आणि त्याचबरोबर तू माझं हे असं लग्न नाही ठरवू शकत का आणि कशासाठी तू हे सगळं काही करत आहेस हे तर मला माहिती नाही आहे. त्याचबरोबर इकडे आता एक रागिनी म्हणत असते, अरे ऋषी, तू आणि Anika made for each other आहेत आणि तसंही अनिकाचं आणि तुझं इथे प्रेम आहे, त्याचबरोबर ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की आता उगाचच नाही त्या गोष्टीची चर्चा करत बसण्यात काहीच पॉईंट नाही आहे. पण तरीसुद्धा ऋषी म्हणत असतो, नाही पण तरीसुद्धा इथे मला अनिका आवडत नाही असं इथे तो बोलत असतो. तेव्हाच मात्र आता इकडे जी नयनतारा आहे ती नयनतारा अगदीच हळवी झालेली असते. त्याचबरोबर इथे आता मुद्दामच जी काही अनिका आहे ती मोबाईल दाखवून नयनताराला धमकवण्याचा पुन्हा प्रयत्न करत असते. आता आपण पाहतो की लगेचच इकडे नयनतारा म्हणत असते, हे बघ ऋषी, मी फायनल केलेलं आहे, तू आणि त्याचबरोबर Anika made for each other आहेत आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुझ्या लक्षात येते का, आपल्या स्टेटसला शोभन अशी मुलगी आहे, वेल एज्युकेटेड आहे आणि त्याहीपेक्षा सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे की तिचं बॅकग्राऊंड आणि त्याचबरोबर हाय सोसायटीमधले आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्हा दोघांचं लग्न होणं खूप जास्त गरजेचं आहे, योग्यतेचं आहे. असं बोलल्यानंतर आता मी त्यामुळेच तुम्हा दोघांचं लग्न इथे ठरवलेलं आहे आणि लवकरच आपण हे सगळं काही उरकूनसुद्धा घेणार आहोत असं नयनतारा बोलते. आता नयनताराने ह्या गोष्टी इथे बोलल्याबरोबर ऋषीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं, मला हे लग्न मान्य नाही आहे म्हणून. आणि तेव्हाच इथे हे लग्न मी ठरवलेलं आहे असं बोलल्याबरोबर इकडे दुसऱ्या बाजूला ज्या ठिकाणी kamali इथे ऋषीची वाट बघत बसलेली असते त्याच ठिकाणी मात्र इथे आता आग लागलेली असते आणि त्या ठिकाणी आग लागल्यानंतर आता kamali तिथून निघालेली असते. तर इकडे ऋषीने स्पष्टपणे नकार दिल्यानंतर नयनतारा खाली कोलमडून पडते आणि कोलमडून पडल्याबरोबरच इकडे आता लगेचच नयनताराला ती चक्कर येऊन पडलेली अशी असते, बेशुद्ध होऊन पडलेली असते आणि तेव्हा लगेचच ऋषी नयनताराला उचलतो आणि तिला इथे तिच्या खोलीमध्ये घेऊन जाण्याचं काम करत असतो. तेव्हा आता लगेचच इकडे रोहित डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतो. रोहितने डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतल्याबरोबर इकडे आपण पाहतो की आता नयनताराला काहीच होता कामा नये असं इकडे ह्या लोकांना वाटत असतं. त्याचबरोबर इकडे आता लगेचच कामिनी म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा इथे नयनताराला इथे काहीच होता कामा नये. नयनतारा ही जर तिला काही झालं तर आपला पूर्ण प्लॅन इथे फ्लॉप होऊ शकतो, त्यामुळे तिला काहीच झालं नाही पाहिजे असं सुद्धा आता ही लोकं बोलत असतात. आता इकडे मात्र अनिका म्हणत असते, म्हणजे माझं स्वप्न इथे स्वप्न पूर्ण होणार नाही आहे का?
असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे लगेचच एक गोष्ट घडलेली असते आणि ती म्हणजे की कामिनी म्हणते, नाही असं काहीच नाही होणार आहे, तू काळजी करू नकोस, तुझं लग्न हे होणारच आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुझं लग्न हे होणारच आहे, तू त्याची अजिबातच काळजी करू नकोस. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता इकडे दुसऱ्या बाजूला ऋषीने स्पष्टपणे नकार दिलेला असतो. आता डॉक्टर आलेले असतात आणि डॉक्टर आल्यानंतर इथे आता नयनताराला चेक करतात. आता नयनताराला डॉक्टरांनी चेक केल्यानंतर आपण पाहतो की डॉक्टरांनी सांगितलेलं असतं की त्यांचे हार्टबीट्स जे आहेत ते स्लो झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना तुम्ही कुठलाही आता इथे त्रास देऊ नका किंवा त्यांना टेन्शन येईल असं काहीही वागू नका, त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन तुम्ही कुठलीही गोष्ट इथे करू नका असं डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. आणि तेव्हा इकडे त्यांना आरामाची खूप गरज आहे असं सुद्धा सांगितलेलं असतं. आता ऋषी बाहेर येतो. ऋषी बाहेर आल्याबरोबर पाहतो तर काय, इकडे लगेचच कामिनी त्याला अडवण्याचं काम करते आणि कामिनीने त्याला अडवण्याचं काम केल्यानंतर ती त्याला म्हणत असते, ऋषी हे बघ, बघितलंस ना आज तुझ्यामुळे तुझ्या आईची काय अवस्था आहे, त्याचबरोबर तू गपचूप इथे लग्नाला होकार दिला असतास तर ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच नसत्या, काय गरज आहे लग्नाला नकार देण्याची? अरे आमच्या अनिकामध्ये काय कमी आहे, वेल एज्युकेटेड आहे, हाय सोसायटीमधून आहे, त्याचबरोबर घर नाव हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत आणि तरीसुद्धा तू तिला इथे नकार देण्याची हिंमत कशी केलीस असं आता इथे कामिनी त्याला बोलत असते. त्याचबरोबर हे बघ, जे मोठी लोकं सगळं काही इथे करतात ना, ठरवतात ना, ती मुलांच्या भल्यासाठीच असतं आणि त्यामुळे तू ह्या लग्नाला होकार द्यावायस असंच मलासुद्धा वाटत आहे, नाहीतर तू बघितलंस ना इथे नयनताराची काय अवस्था झालेली आहे. हे बघ, आम्ही जे काही ठरवलं आहे ना ते योग्य विचार करूनच, तुम्हा दोघांच्या भविष्याचा विचार करूनच ठरवलेला आहे. तसंही इथे अनिकाला तू खूप आवडतोस आणि त्याचबरोबर दोघं एकमेकांना ओळखता आणि मग याच्यापेक्षा वेगळं आणखी काय हवं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की हे बघ, लग्न हे कोणासोबत तरी करायचंच असतं ना, त्यामुळे तू ह्या लग्नाला नकार देऊ नकोस असं इथे ती बोलते. आता लगेचच ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे ऋषीचा फोन वाजलेला असतो आणि अगोदरच खूप सारे मिस कॉल्स पडलेले असतात निंगी आणि त्यासोबत बंड्याचे. तेव्हा फोन वाजल्यानंतर एक मेसेज शो झालेला असतो आणि तेव्हा तो पाहतो की इकडे आता बंड्याचा मेसेज आलेला असतो आणि बंड्याने असा मेसेज केलेला असतो की सर, आत्तापर्यंत इथे kamali घरी पोहोचलेली नाही आहे, आम्हाला तिची खूप काळजी वाटत आहे आणि तुमचं आणि तिचं काही बोलणं झालं आहे का असं इकडे तो बोलत असतो. आता ऋषी लगेचच तो मेसेज वाचतो आणि इकडे जी रागिनी आता कामिनी आत्तापर्यंत जे काही ते बोलत होती त्या सगळ्या गोष्टीला इथे तो नकार देऊनच तिथून निघून गेलेला असतो. त्याचबरोबर तो इकडे निघून गेल्यानंतर आता लगेचच बंड्या जो आहे तो इकडे निंगीला समजावण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, हे बघ, काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होणार आहे आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, त्यामुळे तुला इथे काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. आता ऋषी सरांना सांगितलेलं आहे ना, त्यामुळे ऋषी सर नक्कीच इकडे आता कमळीला आपल्यापर्यंत आणून पोहोचवतील, त्यामुळे तू नको काळजी करूस वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ते बोललेले असतात. तेव्हा आपण पाहतो की आता हे सगळं ह्या पद्धतीने तर झालेलंच असतं, पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इकडे जी निंगी आहे तिला वेगळंच टेन्शन आलेलं असतं. तिला एक गोष्ट इथे कळून चुकलेली असते की किती नाही म्हटलं तरीसुद्धा इथे जी kamali आहे आणि ऋषी हे एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत, पण यांच्या नात्यामध्ये कुठलं विघ्न येता कामा नये असं तिला वाटत असतं. तर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आता kamali तिथून निघालेली असते, रात्र झालेली असते आणि रात्र झालेली असल्या कारणाने ती आता रस्त्यावरून एकटीच चालत असते. तेव्हा आता तिच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात, ऋषी सर का बरं आले नसतील आणि काय झालं असेल, पण ते असं कधीच करणार नाहीत. मला तर असं वाटतंय नक्कीच कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये ते अडकलेली असतील, गुंतलेली असतील आणि त्यामुळेच ते आले नसतील. आता इथे अंधारी रात्र असते आणि त्याचबरोबर अंधारी रात्र असताना आपण पाहतो की आता इकडे लगेचच जी काही kamali आहे, कमळीच्या मागे काही गुंड लागलेले असतात. तर इकडे आता जी काही kamali आहे ती रस्त्याने निघालेली असते आणि तेव्हाच काही गुंड तिचा पाठलाग करतात आणि म्हणत असतात, काय गावरान पाखरू आहे, काय मस्त आहे, हे आपल्या हातामध्ये नक्कीच लागलं पाहिजे असा ती लोकं विचार करत असतात. आणि असा विचार केल्यानंतर आता कमळीची ती वाट अडवतात. आता कमळीची वाट अडवल्यानंतर इकडे kamali म्हणत असते, कोण आहात तुम्ही, प्लीज सोडा मला, सोडा मला असं म्हणून आरडाओरडा करण्याचा प्रयत्न करत असते. असा आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केल्यानंतर आपण पाहतो की आता इकडे ती गुंड तिचा हात पकडतात आणि हात पकडल्याच्या नंतर इथे kamali त्यांना म्हणत असते, भैया सोडा ना प्लीज, दादा सोडा ना, भैया सोडा ना असं बोलते. पण इकडे ती लोकं म्हणत असतात, अगं आम्हाला तुझा भैया नाही सय्या व्हायचा आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की तू आमच्यासोबत यावंस म्हणून. असं बोलल्यानंतर आता आपण इकडे पाहतो की कशा पद्धतीने kamali त्यांच्या कानाखाली वाजवण्याचं काम करते. आता कमळीने तर इथे कानाखाली वाजवलेलीच असते, पण कमळीने कानाखाली वाजवल्यानंतर तरीसुद्धा ते दोघंजण असतात आणि तिला गाडीवर बसवण्याचा ती इथे प्रयत्न करत असतात. आता गाडीवर बसवण्याचा प्रयत्न केल्यानंतर आपण पाहतो की कशा पद्धतीने इकडे आता जो ऋषी आहे तो तिथपर्यंत येऊन पोहोचलेला असतो. आता ऋषी तिथपर्यंत येऊन पोहोचल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच ऋषी जोरातच एका गुंडाच्या डोक्यात इथे बॉटल घालण्याचं काम करतो. आता जोरातच त्या गुंडाच्या डोक्यावरती इथे बॉटल तोडल्यानंतर मात्र तो गुंड तिथेच बेशुद्ध होऊन पडतो. आता kamali इकडे भरल्या ऋषीकडे पाहत असते. तेव्हा ऋषीकडे पाहिल्यानंतर इकडे दुसऱ्या गुंडाच्या हातात कमळीचा हात असतो आणि तेव्हा kamali त्याच्या हातून हात सोडून घेते आणि सन सन त्याच्या कानाखाली वाजवते. तेव्हाच लगेचच ऋषी दोन्ही हात असे ओपन करतो आणि कमळीला येण्याचा इशारा करतो. kamali धावतच ऋषीकडे जाते आणि त्याला मिठी मारत असते. तेव्हा लगेचच पाऊस यायला सुरुवात होते. दोघं जण एकमेकांच्या मिठीत बराच वेळ सामावलेले असतात. आता लगेचच kamali त्या राहिलेल्या गुंडांना इथे निघून जाण्याचा इशारा करते आणि तेव्हा ती गुंड पळून जातात. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र kamali आणि ऋषी ह्या भर पावसामध्ये मस्त इथे एकमेकांवर असलेल्या प्रेमाची न बोलताच कबुली देत असतात. तर अशाच नवनवीन मालिकांचे त्याचबरोबर kamali या भागाचे असेच डेली ट्विस्ट आणि अपकमिंग भाग पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.